दिवाळीचा सण येऊ घातला असून यावर राजकीय बॉम्ब म्हणून शिवसेना शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी संजय राऊत यांना फुसकी टिकली अशी खोचक टीका करत मंत्री गुलाबराव पाटलांनी राजकीय फटाके फोडले आहेत. आमचे सर्वच उमेदवार तयार आहे, मात्र त्यातले काही वाजणार किंवा नाही याची शंका असल्याने जास्तीत जास्त बारूद भरून आम्ही त्यांना तयार करून विरोधकांवर बॉम्ब टाकणार असल्याचंही मंत्री गुलाबराव पाटील म्हटले आहे. संजय राऊत यांच्यावर विचारले असता संजय राऊत फुसकी टिकली आहे अशी टीका मंत्री गुलाबराव पाटील यांनी पाळधी येथील निवासस्थानी आज दिनांक 17 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता दिली आहे.
हो, दिवाळी दिवाळी आहे. दिवाळीनिमित्त राजकीय फटाके जे आहेत ते खरं तर राजकारणात मोठ्या प्रमाणात फुटतात. आपण कुणाला दिवाळीच्या कशा पद्धतीने शुभेच्छा देणार?
हे बघा, आता आमचे सगळेच उमेदवारांचे बॉम्ब तयार आहेत, पण काही काही त्याच्यामध्ये वेळ पडली तर वाजेल की नाही वाजेल याची शंका आमच्या मनामध्ये आहे. त्यामुळे जास्तीत जास्त बारूद भरून आम्ही त्यांना तयार करण्याचा प्रयत्न करू.
संजय राऊतांना कशा शुभेच्छा द्याल भाऊ?
बॉम्ब कोणावर टाकणार भाऊ? बॉम्ब कोणावर टाकणार? बॉम्ब कोणावर?
विरोधकांवर.
संजय राऊतांना कशा शब्दात शुभेच्छा द्याल? संजय राऊतांना दिवाळीच्या कशा शब्दात शुभेच्छा?
संजय टिकली आहे ती फुसकी.